आमदार अनिल भाऊ आपल्यातून निघून गेले आहेत असे मी म्हणणार नाही. विचाराने ते आपल्यासोबत कायम आहेत. हे सगळे चेहरे भाऊंचेच आहेत आणि सगळ्यात मोठा चेहरा सुहास भैयांच्या रूपाने आपण निवडणुकीसाठी उभा केला आहे. सर्वांच्या आशीर्वादाने गुलाल आपलाच आहे. अनिल भाऊंचाच विचार घेऊन मी देखील प्रचारासाठी उतरले आहे. यापुढची जबाबदारी आपला सर्वांच्या खांद्यावर आहे आणि हीच जबाबदारी पेलण्याची ताकद आपण सर्वांनी सुहास भैयाच्या पाठीशी उभी करावी, असे भावनिक आवाहन संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षा डॉक्टर शीतल अमोल बाबर यांनी केले. खानापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar यांच्या प्रचारार्थ डॉक्टर शीतल बाबर यांनी भाळवणी परिसरात झंझावती प्रचार दौरा केला. त्यांच्या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना डॉक्टर शीतल बाबर म्हणाल्या, मी अनिल भाऊंच्या घरातली असल्यामुळे त्यांच्या कामाबद्दल ऐकलं होतं, परंतु प्रचाराच्या निमित्ताने बाहेर पडल्यानंतर त्यांनी केलेले काम पाहता अनिल भाऊ हे नाव नाही तर खूप मोठा विचार आहे याची जाणीव झाली आहे. त्यामुळेच या निवडणुकीत आपल्या सर्वांची खूप मोठी जबाबदारी आहे. भाऊ आपल्यातून निघून गेले आहेत असे मी कधीच म्हणणार नाही. ते विचाराने आपल्यासोबतच आहेत. हे सगळे चेहरे आहेत ते भाऊंचे चेहरे आहेत आणि सगळ्यात मोठा चेहरा सुहास भैयांच्या रूपाने आपण निवडणुकीला उभा केला आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने गुलाल आपलाच आहे. या रणधुमाळीत घरोघरी आणि दारोदारी फक्त आणि फक्त सुहास भैयांचेच नाव आहे. मतदारसंघाला भाऊंनी पाणी दिल्याने हिरवळ तर आलेलीच आहे. शेतीमधून उत्पन्न वाढून पैसा खळखळला जावा आणि या मतदारसंघाला सुहास भैयांच्या माध्यमातून सोनेरी रंगत येईल असा विश्वास डॉक्टर शीतल बाबर यांनी व्यक्त केला.